तर हे बघा, इथे तयार आहे मस्त अशी भावनगरी मिरचीची चटपटीत आणि झणझणीत भाजी. जर तुम्हाला रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये ही चटपटीत आणि झणझणीत इतकी टेस्टी भाजी तयार होते ना, मी तुम्हाला सांगते. आमच्याकडे बनवल्याबरोबर लगेच संपली आणि सर्वांना इतकी आवडली की सर्वांनी पुन्हा रिक्वेस्ट केली की पुन्हा बनव, पण माझ्याकडे मिरच्या अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे आता जेव्हा मार्केटमधून जाईन तेव्हा आणीन आणि पुन्हा बनवेन. इतकी मस्त टेस्टी भाजी तयार झालेली आहे अगदी 5 मिनिटांमध्ये घरगुती साहित्यामध्ये. चला मग लगेचच वेळ वाया न घालवता आपण ही भाजी तयार करूया बोलता बोलता. तर हे बघा, ह्या ज्या भावनगरी भरल्या मिरच्या आहेत, भरल्या म्हणजे भावनगरी मिरच्या तुम्हाला तर माहीतच आहे, मार्केटमध्ये इझी मिळून जातात. आता हिवाळ्यामध्ये तर ह्या मिरच्या भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये तुम्हाला छान ताज्या ताज्या फ्रेश फ्रेश मिळतात. तर ह्या मी आणलेल्या आहेत एक पाव मिरच्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या अगोदर. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्या मिरच्या ज्या आहेत ना, आपण मधून याला चिरा मारून घेऊया. आता यामधील ज्या बिया आहेत ना, त्या तुम्ही काढू शकता किंवा नाही काढू शकत, तर मी नाही काढल्या आहेत ह्या बिया. ह्या बिया नाही काढल्या ना तरी काय तिखट राहत नाही या. तर हे बघा, ह्या मिरच्यांना मी चिरा मारून ठेवलेल्या आहेत. आता साईडला ठेवूया. आता आपण बाकीची तयारी करूया. तर मी एक टमाटर घेतलेला आहे, या टमाटरची पेस्ट करून घेत आहे. तर हे बघा, टमाटरची पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मी अद्रक लसूण जे आहे ना थोडं ठेचून घेत आहे. तुम्ही हवं तर याची पेस्टसुद्धा करून घेऊ शकता मिक्सरमध्ये, पण ठेचलेल्या अद्रक लसणाची पेस्ट ना भाजीला खूप छान येते, त्यामुळे मी नेहमी असं ठेचूनच घेत असते. तर चला, आता आपली बेसिक तयारी झालेली आहे. कढईमध्ये तेल आपण गरम करून या. तर तेल तुम्ही कोणतंही घेऊ शकता जे तुम्ही स्वयंपाकामध्ये डेली वापरता. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर 2 इथे मी तेजपत्ते टाकलेले आहेत. त्यानंतर हे बघा, 3 विलायची घेतलेले आहेत आणि 2-3 मी इथे काळे मिरे आणि 2-3 लवंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर ठेचलेलं अद्रक लसूण टाकलं. त्यानंतर मी इथे हे बघा, ही जी भरड आहे ना, ही आहे धणे आणि जिरं. धणे आणि जिरं मी थोडं असं खलबत्त्यामध्ये थोडं ठेचून घेतलं. तुम्ही हवं तर याची पावडरसुद्धा घेऊ शकता. तर हे टाकलं, भरड आपलं धणे आणि जिऱ्याचं, ते थोडं परतून घेतलं तेलामध्ये. त्यानंतर मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला तो टाकत आहे यामध्ये आणि तो सुद्धा थोडा असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम ना अगदी कमी ठेवायची आहे. त्यानंतर आपण जी ही टमाटरची पेस्ट तयार केली होती ती यामध्ये टाकायची आहे.
आता मी इथे 1 पाव मिरच्या बनवत आहे, त्या प्रमाणामध्ये मी सर्व साहित्य टाकत आहे. तर तुम्ही आता किती प्रमाणात मिरच्या घेता त्या प्रमाणामध्ये हे साहित्य वापरायचं म्हणजे टाकायचं. जसं आता तुम्ही अर्धा किलो मिरच्या घेत असाल तर 2 टमाटर घ्यायचं, 2 टमाटरची प्युरी घ्यायची म्हणजे पेस्ट, मग 2-3 कांदेसुद्धा घ्यायचे. प्रत्येक सामान इथे वाढत जाईल मिरच्याप्रमाणे, ठीक आहे. आता हे बघा टमाटरची पेस्ट टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडंसं इथे हिंग टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. 1 चमच मी यामध्ये तिखट टाकत आहे. तिखट आपलं आपण जे डेली स्वयंपाकामध्ये वापरतो ना ते 1 चमच टाकलेलं आहे आणि 1 चमच मी इथे काश्मीरचं तिखट टाकलेलं आहे कलर येण्यासाठी, कारण कलर आला की खाण्याची इच्छा वाढते, हो की नाही. आपल्याला सर्वांना कलरफुल सर्व पदार्थ हवे असतात. पहिले डोळ्यांनी माणूस पदार्थ खातो असं म्हणतात, त्यामुळे डोळ्याला दिसायला चांगलं दिसलं पाहिजे, त्यामुळे मी काश्मीरचं तिखट टाकलं. त्यानंतर 1 चम्मच गरम मसाला पावडर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून त्यानंतर आपल्या ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या यामध्ये टाकल्या. आता ह्या मिरच्या आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी टाकत आहे अर्धा ग्लास पाणी. पाणी आपल्याला खूप जास्त इथे वापरायचं नाही आहे, फक्त अर्धा ग्लास पुरेसं आहे. एवढ्या पाण्यामध्ये आपल्या मिरच्या छान अशा नरम मऊसूत शिजतात आणि ग्रेव्हीसुद्धा आपली छान इथे तयार होते. तर आता मंद आचेवर ही भाजी शिजण्याकरता ठेवूया. 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते, अगदी लवकर झटपट तयार होते ही भाजी. त्यानंतर हे बघा 5 मिनिटं झालेले आहेत, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता मी इथे छान अशी फ्रेश कसुरी मेथी मी कालच किराणा सामान आणलं त्यामध्ये आणलेली आहे. मस्त अशी कसुरी मेथी 2 चम्मच हाताने कुस्करून टाकायची, म्हणजे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर मस्त इथे फ्रेश आपली कोथिंबीर टाकलेली आहे आणि मी आता त्यानंतर इथे टाकत आहे हे बघा 1 ते 1.5 छोटा चम्मच पावडर टाकत आहे गुळाचं. यामुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही गुळाऐवजी ना साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता छान असं मिक्स करून घ्यायचं, अगदी अर्धा मिनिटं ठेवायचं. बस आपली इथे भाजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. मस्त पोळी बरोबर इतकी छान लागते, मी तुम्हाला सांगते, एक पोळी जास्त खाल इतकी टेस्टी भाजी तयार होते. तर हे बघा मस्त आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली का ही रेसिपी? मला कमेंटमध्ये नक्की सांगा, की कमेंट करा अशी की मला आवडली भाजी, आणि मला नक्की सांगा तुम्ही कधी बनवत आहे मग अशी मिरचीची भाजी. आणि ही रेसिपी आवडली असेल ना तर अर्थातच प्लीज लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. हां, अशा छान छान रेसिपी बघायच्या आहेत ना. आणि कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते ते सुद्धा दाबून सहकार्य करावे आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर बाय बाय. बनवा अशी मस्त मिरचीची भाजी आणि एन्जॉय करा. Bye bye.